तुमचं बँक बॅलन्स हलकं आहे का? स्वप्न मोठी पण खिशात हवा भरलीये का? मग ऐका श्रीमंत लोकांची गोष्ट, ज्यात डोकं वापरून नोटा छापता येतात कायदेशीर मार्गाने. हो. या सारांशात Think and Grow Rich पुस्तकाची अफलातून रेसिपी आहे, बुद्धीचं खेळ आणि भरपूर पैसा. चला तर मग सुरू करूया. मराठी Summary Wali तुमचं हर्षगत स्वागत करते आहे. Think and Grow Rich, श्रीमंत होण्याचं रहस्य, थोडं वेडं, थोडं भेडं, पण सॉलिड जबरदस्त. Napoleon Hill हे एकदम शंभर टक्के पक्के ठरले होते की मी असा फॉर्म्युला शोधणार की ज्याने कोणालाही श्रीमंत होता येईल. आता तो काळ एकोणीसशे तीसचा. लोकांना दोन वेळचं अन्न मिळत नव्हतं आणि हा बापडा लोकांना श्रीमंत करायच्या गप्पा मारतोय. पण थांबा थांबा, या पोराने कामगिरी करून दाखवली. त्याने Thomas Edison, Henry Ford, Andrew Carnegie आणि अजून पाचशे लोकांचं इंटरव्ह्यू घेतलं. विचार करा, पाचशे यशस्वी लोकांचा अनुभव एका पुस्तकात भरलेला आणि याचं नाव ठेवलं Think and Grow Rich, विचार करा आणि श्रीमंत व्हा. म्हणजे पैसे कमवा, नवऱ्याच्या घरून नाही. तर मग चला, या पुस्तकाचं धमाल मिश्किल सारांश पाहूया. पैशाचं पाणी कुठून वाहतं? एक. इच्छा. पैशाची भूक हवी, पण नुसती भूक नाही, गॅस्ट्रिक भूक. नुसतं पैसे हवे आहेत असं म्हणून काही होत नाही. इच्छा इतकी जिवंत हवी की ती तुम्हाला झोप लागू देणार नाही. उदाहरण, एका मुलाने थेट एडिसनकडे जाऊन सांगितलं, मी तुमच्यासोबतच काम करणार. एडिसन हसत म्हणाला, हो हो, प्रोजेक्टची तारीख काढू. पण नंतर काय? त्याला खरोखर संधी मिळाली. इच्छेने त्याला तिथवर पोहोचवलं. दोन. विश्वास. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नसाल तर बाकीच्यांनी काय विठ्ठलाचा भजन करायचं? नेपोलियन सांगतो, स्वतःवर विश्वास ठेवणं हे पहिलं पाऊल आहे. मी श्रीमंत होणार हे तुम्ही जर आरशासमोर बघून दररोज पाच वेळा नाही म्हणत, तर नशीब पण म्हणेल, बाबा तूच कन्फ्यूज आहेस. तीन. Autosuggestion. मनाला गोड बिस्किट दाखवून फसवा. हा प्रकार म्हणजे स्वतःच्या मेंदूला रोज सांगायचं, तू करोडपती आहेस. दिवसातून काही मिनिटं बसून विचार करा, माझ्याकडे किती पैसे आहेत, मी काय मिळवणार आहे. मेंदू जरा बावळट असतो, तो पटवून घेतो. मग त्याला वाटतं, अरे खरंच वाटतंय, आणि मग तो तशीच दिशा घेतो. चार. ज्ञान. शालेय ज्ञान नाही हम, उपयोगी ज्ञान. नेपोलियन म्हणतो, शाळेचा पहिला नंबर काढणारा श्रीमंत होईल असं कुठे लिहिलं नाही का? हेनरी फोर्डला तर बऱ्याचशा गोष्टी माहीतही नव्हत्या, पण त्याने हुशार लोकांची टीम बनवली. ज्ञान मिळवा, पण गरजेनुसार. फार लाऊड स्पीकर लावला की शेजारी तक्रार करतात. समजलं ना? पाच. कल्पनाशक्ती. याला इंग्रजीत इमॅजिनेशन म्हणतात, पण मराठीतून सांगायचं झालं तर भन्नाट विचारशक्ती. पैसे कल्पनेतूनच येतात. नवीन आयडिया, नवीन बिझनेस, नवीन पद्धती. उगाच आपण मध्यमवर्गीय आहोत असं म्हणत बसाल तर लक्ष्मी म्हणेल, ठीक आहे, मग मी पुढे चालले रे बाबा. सहा. योजना. प्लॅन नसेल तर फक्त स्वप्न उरतात आणि स्वप्न फुकट असतात.
स्वप्न पहा, पण प्लॅन बनवा. जर का पहिलाच प्लॅन फसला तर दुसरा बनवा. नाहीतर तुम्हाला लोक म्हणतील, तुझा प्लॅन इतका भारी होता की फक्त तूच समजलास. सात. निर्णय. झटपट निर्णय घ्या. उगाच विचार करत बसलात तर संधी दुसऱ्याच्या घशात जाते. श्रीमंत लोक निर्णय लवकर घेतात आणि बदलायला वेळ घेतात. गरीब लोक उलट करतात. तुम्ही कोणत्या साईडचे? आठ. जिद्द. खचून बसाल तर पुढे वाट लागणारच. यशाच्या अगदी जवळ पोहोचून लोक थांबतात. कित्येक वेळा थोडाच वेळ राहतो, पण आपण म्हणतो, बस झालं आता, नाही जमणार. पण हिल म्हणतो, ज्याने जिद्द धरली तोच पैशाच्या खुर्चीत बसतो. नऊ. स्मार्ट ग्रुप. लोक काय संगत असो तशी रंगत. तुमच्या आजूबाजूला असे लोक पाहिजेत की जे तुम्हाला वर खेचतील. जर तुमचे मित्र नेहमी चहा पिऊन स्वप्न पाहतात, तर तुमचं भविष्यही कटिंग चहा आर्थिक धोरण असणार. दहा. सेक्स ट्रान्सम्युटेशन. थांबा थांबा, विषय वळतोय. हिल म्हणतो, सेक्सची ऊर्जा ही जबरदस्त आहे, पण तिला योग्य दिशेनं वळवा. म्हणजे थोडक्यात, आतुरतेचं रूपांतर सृजनात करा. कळतंय ना? नाहीतर उगाचच हो म्हणायचे. अकरा. अवचेतन मन, ज्याच्यावर सगळी सेटिंग अवलंबून आहे. आपल्या मनात जे आहे ते आपण सतत बाळगतो. तुमच्या मनात जर सतत पैसे जातात, येत नाहीत असं रेकॉर्ड वाजत असेल, तर बँकेचं शिलकी खातेही बाय म्हणेल. बारा. मेंदू तुमचं वायरलेस स्टेशन. तुमचा मेंदू एक रेडिओ सारखा आहे. तुम्ही जे विचार करता त्याचे सिग्नल्स सगळीकडे जातात, त्यावर उत्तरं येतात. आता जर तुम्ही सिग्नल दिला, माझं कर्ज, माझं कर्ज, तर काय होणार? कर्ज वाढणार. तेरा. सहावा इंद्रिय, गट फिलिंगचं शास्त्रशुद्ध नाव. कधी कधी तुम्हाला एकदम क्लिक होतं, हेच करावं. त्या क्षणाची वाट पहा, पण तो येतो तेव्हाच जेव्हा तुम्ही बाकीचे बारा पायऱ्या चढलेले असता. उगाच फर्स्ट फ्लोअरवरून टेरेसची हवा नाही लागणार. तर एकंदरीत काय? Think and Grow Rich हे पुस्तक सांगतं, पैसे कमवायचं काम मेंदूने सुरू होतं. बँक खातं तर नंतर भरतं. तुमचं आयुष्य बदलवू शकतं, पण त्यासाठी नुसतं वाचन पुरेसं नाही, अंमलात आणणं महत्वाचं. जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. परत भेटू पुढच्या वेळेस. तोपर्यंत मंडळी, मेंदूला साफ करा, कल्पनांना धार द्या आणि लक्ष्मीचा व्हॉट्सॲप नंबर मिळवा, कारण आता तुम्ही आतून श्रीमंत होणार आहात. धन्यवाद. गुड.